श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. जेव्हाही गुरुचरित्र ग्रंथाबद्दल व्हिडिओ येतो त्यावेळेला हमखास एक प्रश्न विचारला जातो, एक कमेंट असते, ती म्हणजे महिला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतात का, गुरुचरित्र महिला वाचू शकतात का? आमच्याकडे तर सांगितलं जातं की महिलांनी गुरुचरित्र पारायण करू नये. मग ताई आम्ही यूट्यूबवर बघतो किंवा आजूबाजूला बघतो महिला गुरुचरित्र पारायण करतात, मग याचा काही वाईट प्रभाव, वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होतो का? होतो तर काय होतो आणि नाही तर कसं काय नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती अगदी उदाहरणासहित एक महिला असून गुरुचरित्राचं पारायण केलं, बऱ्याच वर्षापासून करते, तर सोबत काय घडलं, काय बदल झाले, काय नुकसान झाले हे तुम्हाला अगदी सविस्तर सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर गुरुचरित्र ग्रंथ हा महिलांनी वाचावा किंवा नाही वाचावा याबद्दल छोट्यातील छोटा, मोठ्यातील मोठा तुमच्या मनामध्ये जो प्रश्न असेल, ज्या शंका असतील त्या प्रत्येक शंकेचं, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि मग तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं का नाही हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुमचा जो निर्णय आहे तो तुम्ही दृढ कराल की एक तर करायचं किंवा एक तर नाही करायचं. पण नव्याण्णव टक्के महिला ज्या आहेत की असं वाटतं करावं की नाही करावं, करावं की नाही करावं, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही शंभर टक्के गुरुचरित्राचं पारायण कराल आणि महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने जे आपण म्हणतो ना की आयुष्य बदलणं, सोन्याचे दिवस येणं, सोन्याचे दिवस येणं म्हणजे काय याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्याल आणि शंभर टक्के घ्याल, हे मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. आता मी तुम्हाला काही असं नाही म्हणणार की माझी परिस्थिती खूप वाईट होती, मला हा त्रास होता, मला असं होतं, मला तसं होतं, हे होतं, ते होतं. तर बघा, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अगोदर असे काही दिवस असतात किंवा काही काळ असा असतो की जेव्हा दुःख संकटी, मनुष्य जन्म म्हटलं की सुखाचे दिवस दुःखाचे दिवस हे आले, पण दुःखाचे दिवस आले की त्याचा बाऊ करायचा आणि सुखाचे दिवस आले की सगळ्यांना विसरून जायचं, मी म्हणजे कोण, माझ्यापेक्षा कोणी नाही. या गोष्टी पर्सनली मला तरी नाही जमत. त्यामुळे मी असं नाही म्हणणार खूप वाईट दिवस होते ना, असं होतं तसं होतं, मग त्यातून मी अशी आले, मला मार्ग दिला. म्हणजे एखादी जरी गोष्ट झाली की महाराजांची कृपा झाली, महाराजांचा आशीर्वाद, महाराजांनी मला याच्यात वाचवलं. तर बघा, अशा छोट्या छोट्या गोष्टीला म्हणजे दाखवण्यासाठी किंवा सांगण्यासाठी हे ना अतिशय चुकीचं आहे. बघा, महाराजांचा कृपा, महाराजांचा आशीर्वाद हा आपल्या सगळ्यांसोबतच असतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही असू द्यात मी असू द्यात, तुम्ही देवदेव करोत किंवा न करोत किंवा मी देवदेव करो किंवा न करो, पण कधीच कोणताही देव, म्हणजे तुम्ही नास्तिक जरी असाल तरी सुद्धा कधीच कोणता देव कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. असं काही नाही की तो नास्तिक आहे, तो देवदेव करत नाही म्हणून त्याचं वाईट आहे, किंवा मी देवदेव करते, मी असं करते, मी तसं करते म्हणून महाराजांची माझ्यावर कृपा आहे, असं अजिबात नाही. आणि देव हा प्रत्येकाचीच मदत करत असतो, पण फक्त तो विश्वास, ती भक्ती, ती श्रद्धा आपली त्या भगवंतावरती असायला हवी. आता समजा मी दत्त महाराजांची सेवा करते, दत्त महाराजांवर माझा पूर्ण विश्वास आहे. अगदी बघा, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये काही चांगलं झालं तर न म्हणता सुद्धा माझा काय भाव असतं की महाराजांच्या कृपेने जे काही आहे ते माझं सगळं चांगलं झालं आहे किंवा माझं सगळं चांगलं आहे. आणि एखादी गोष्ट समजा चुकीची झाली, एखादं काम अडलं किंवा वाईट गोष्ट, दुःखाचे दिवस समजा आले, काही अडचणी आल्या तरी सुद्धा म्हणजे मी असं म्हणत नाही की मी एवढं देवदेव केले मग महाराजांनी असं केलं. ठीक आहे, वाईट दिवस आले, महाराज मला यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवतील. मी कधीही त्या अडचणींना, त्या संकटांना घाबरत नाही. माझ्या मनामध्ये विश्वास असतो, ठीक आहे आज हा वाईट दिवस असेल, उद्या असेल, परवा असेल, पण महाराज मला शंभर टक्के यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवतील. हा विश्वास आपला त्या भगवंतावरती असायला हवा. त्यावेळेला आयुष्यामध्ये म्हणजे प्रत्येक संकटातून, अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग जो आहे तो महाराज दाखवतात. ही विश्वास. आणि त्याही पेक्षा महत्वाचं, फक्त मी देवाची सेवा करते असं नाही, त्या भगवंताशी तुमचं एक नातं असायला हवं, एक कनेक्शन असायला हवं. समजा आता बघा, मला मी कुठेतरी बाहेर जातेय किंवा माझ्या घरी आपल्यापैकी कोणीतरी एक सबस्क्रायबर आले आणि मी त्यांना कधी बघितलंही नाही, ओळखलंही नाही, मला म्हटले की आले बेल वाजवली आणि ताई मला दहा हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, तर मी त्यांना देईल का हो? मी म्हणाल तुम्ही कोण, काय, कसं, तुम्ही मला कसं काय मागताय, आपली ना ओळख ना पाळख, तर मी देणार नाही. पण याच्या उलट समजा माझी एखादी मैत्रीण आली आणि मला म्हटले की प्रांजली मला पाच हजार रुपये दे बरं, दहा हजार, तर मी काय म्हणणार, अगं तुला गरज आहे ना दहा काय हे पंधरा घे. का? कारण आमच्यामध्ये एक नातं आहे, एक कनेक्शन आहे, एक इमोशनल अटॅचमेंट आहे की तिचं दुःख मी समजू शकते आणि आपण विश्वास म्हणा किंवा एक नातं म्हणा, तसंच महाराजांसोबत एक नातं आपलं असायला हवं, तुमचं एक नातं असायला हवं. आता मी जशी की दत्त महाराजांची माझे मोठे भाऊ म्हणून सेवा करते, तर माझ्या भावाची सेवा करण्यासाठी आता तुम्ही समजा गुरु म्हणून दत्त स्वामींची सेवा करताय, तुम्ही वडील म्हणून स्वामींची सेवा करताय किंवा भाऊ म्हणून तुम्ही सेवा करताय, काही म्हणजे तुमचं त्यांच्यासोबत एक नातं. मग तुम्ही विचार करा, तुमच्या भावाची सेवा करण्यासाठी, तुमच्या वडिलांची सेवा करण्यासाठी, तुमचं जे म्हणजे त्यांची सेवा करण्यासाठी तुम्हाला परमिशन घ्यावी लागते का, किंवा मी करू का नको करू हा विचार करण्याची गरज आहे का? अजिबात नाही. कारण आपल्यामध्ये एक नातं आहे आणि मग आपल्या भावाला घाबरण्याची काय गरज आहे हो? मग तुम्ही म्हणजे घाबरता की मग मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर माझ्यासोबत असं वाईट होईल, तसं वाईट होईल, हे नुकसान होतील. पहिली तर गोष्ट मी तुम्हाला सांगितली की कधीच कोणताही देव कोणत्याही सेवेनी कोणाचं वाईट होत नाही, कारण आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते तुमच्या माझ्या कर्मानुसार होत असतं.
मग कर्म आपले जे आहेत, जे आपल्या आयुष्यात चांगले वाईट दिवस येतात, मग भगवंताचा काय संबंध? मग गुरुचरित्राचं पारायण केलं तर माझ्या आयुष्यामध्ये वाईट होईल, असं होईल, तसं होईल, होईल का असं? अजिबात नाही. आणि तुमचे वडील, तुमचे भाऊ, तुमचे गुरु तुमचं कशाला वाईट चिंतील? उलट तुम्ही त्यांची सेवा केल्यानंतर, गुरुचरित्र पारायण केल्यानंतर जी परिस्थिती आपल्या आयुष्यामध्ये आहे त्यातून बाहेर निघण्याचा ते मार्ग दाखवतील, अगदी शंभर टक्के दाखवतील. तुम्ही अगदी एक वेळा जरी श्री गुरुदेव दत्त म्हटलात, श्री स्वामी समर्थ म्हटलात तर महाराज अगदी व्याजासकट ते परत करतात तुम्हाला. हा, पण असं नाही इथे कोणतीही बांधिलकी नाही. मी असं नाही म्हणणार की तुम्ही आज गुरुचरित्र पारायण केलं की उद्या तुमच्या सगळ्या समस्या संपतील. अगदी संपून सुद्धा जातील, पारायण होण्याच्या अगोदर सुद्धा तुमचे कामं होतील. पण तो विश्वास, ती भक्ती आणि अंतकरणापासून महाराजांना हाक मारणं गरजेचं आहे. बघा, आपण तर सगळेजण महाराजांना हाक मारत असतो, ज्याही देवाला गुरूंना तुम्ही मानता त्यांना हाक मारत असतो, पण परमेश्वर कोणाची हाक ऐकतो? जो अंतकरणापासून परमेश्वराला हाक मारतो त्याला सेवेची प्रचिती किंवा अनुभव येत असतो. बरेच जण म्हणतात की आम्हाला अनुभव नाही आला, प्रचिती नाही आला. तुम्ही त्या अंतकरणातून हाक मारून तर बघा, अगदी तुमची हाक पोचता क्षणी महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. पण तो भाव, ती भक्ती तुमच्यामध्ये आहे का, हा विचार मात्र तुम्ही नक्की करा. तुम्ही चोवीस तास महाराजांची सेवा करताय, पण इकडे दुसऱ्यांचं चांगलं झालेलं तुम्हाला बघवत नाही. इकडे तुम्ही दुसऱ्यांना वाईट बोलताय, दुसऱ्यांच्या चुगल्या करताय, त्याचं वाईट समोरच्याचं कसं होईल, माझ्यापेक्षा तो पुढे जाऊ नये या हा विचार तुम्ही करताय. तर तुम्ही विचार करा, तुम्हाला सेवेचा कोणत्याही उपायाचा अनुभव येईल का हो? अजिबात नाही येणार. त्याच्यामुळे इथे सुद्धा प्रश्न येतो तो म्हणजे आपल्या कर्माचा. आणि अजून एक प्रश्न, मी दिवसभर झोपून राहील, मी टवाळक्या करेल, तुम्ही हे करा, तुम्ही कामधंदे सोडून द्याल, फक्त सेवा कराल आणि भगवंताला म्हणाल बाबा रे तुम्ही सगळं ठीक करा, ते कसे करतील हो? एक म्हण आहे, प्रयत्नांती परमेश्वर. सेवा करणं म्हणजे काय, उपाय करणं म्हणजे काय, की आपल्या प्रयत्नांना, प्रयत्न करूनही तुम्हाला यश मिळत नाहीये तर तुमच्या प्रयत्नांना नशिबाची जोड मिळावी यासाठी सेवा करायची असते. कुठेतरी आपल्याला यश मिळत नाहीये तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, आपल्या गुरूंच्या आशीर्वादाने जे संकट आहेत, जेव्हा सुखाचा काळ असतो तेव्हा आपल्या अहंकाराची परीक्षा असते आणि जेव्हा दुःखाचा काळ असतो आयुष्यामध्ये तेव्हा आपल्या धैर्याची परीक्षा असते. आणि आपलं ते धैर्य, आपलं ते मनोबल स्ट्रॉंग राहावं यासाठी आपण महाराजांची सेवा करत असतो आणि त्यांना शरण जात असतो. आता गुरुचरित्राचं पारायण मग महिला करू शकतात का नाही करू शकतात? तुमचे ते भाऊ आहेत, गुरु आहेत, अर्थातच तुम्ही ते करू शकता. मग गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये असं का म्हटलं जातं? तर गुरुचरित्र ग्रंथ जो मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्राचा, त्याच्यामध्ये असे काही मंत्र आहेत, असे म्हणजे उच्चार आहेत की ते उच्चारल्यानंतर आपल्याला जो गर्भ आहे तो टिकत नाही, गर्भपात होण्याची शक्यता असते, कन्सीव्ह करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे म्हटलं जातं की गुरुचरित्र पारायण जे आहे ते महिलांनी करू नये. पण जो आपल्याला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये ग्रंथ मिळतो गुरुचरित्राचा, त्याच्यामध्ये ते जे मंत्र आहेत, ते जे श्लोक आहेत ते वगळलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक महिला असतील, पुरुष असतील, अगदी प्रत्येक जण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकेल आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने त्यांना मिळेल. त्यासाठी असा तो ग्रंथ तयार केलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कुठे केंद्र असेल स्वामींचं तर तिथून तुम्ही गुरुचरित्र केंद्रातला ग्रंथ घेऊ शकता आणि तो महिला वाचू शकतात. आता मी तुम्हाला माझ्या स्वतःचं उदाहरण देते. मी जवळजवळ दोन हजार अठरा एकोणीस पासून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करते. हो, मध्ये काही अडचणी वगैरे येतात तेव्हा माझे मिस्टर सुद्धा पारायण करतात बऱ्याच वेळेला, पण नव्वद टक्के प्रत्येक महिन्याला मीच पारायण करते. तर मी कशी करायची माहिती का, एक वर्ष जो आपला मूळ ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ आहे गुरुचरित्र, त्याचं पारायण करायचं आणि एक वर्ष काय करायचं, जो केंद्रातला ग्रंथ आहे त्याचं पारायण करायचं. पण मागच्या वर्षीपासून मी मागच्या वर्षी केंद्रातल्याच ग्रंथाचं पारायण केलं आणि आता सुद्धा केंद्रातल्याच करत आहे. मी मूळ ग्रंथ म्हणजे अजून दोन वर्ष झालं तो काही वाचलेला नाही. पण जेव्हाही मी मूळ ग्रंथाचं पारायण केलं आणि मी नॉर्मल जो आपला केंद्रातला ग्रंथ आहे त्याचंही पारायण करते, तर कधीच माझं काहीही नुकसान झालेलं नाही. महाराजांच्या कृपेने, महाराजांच्या आशीर्वादाने आयुष्यामध्ये जी संकट आली, अडचणी आली, त्या प्रत्येक संकटातून अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग जो आहे तो महाराजांनी दाखवला आहे. आता अनुभव येणं, प्रचिती येणं म्हणजे असं नाही की तुम्ही अंबानी झाले, सोन्याचा पाऊस पडला, पैशांचा पाऊस पडला, आयुष्यामध्ये काहीच संकट वगैरे नाहीत, असं नाही. मी तुम्हाला काय म्हटलं की दुःखामध्ये आपल्या धैर्याची परीक्षा असते आणि ते आपलं धैर्य, ते माझं मनोबल महाराजांनी कधीही कठीण काळामध्ये खचू दिलं नाही. हाच माझा अनुभव आहे. म्हणजे हीच माझी, मी म्हणते की खरी मी जी काही तोडकी मोडकी माझ्या परीने सेवा करते, गुरुचरित्राचं पारायण करते, इतर ज्या काही सेवा करते, तर तो महाराजांचा माझ्यावर खूप मोठा आशीर्वाद आहे. आता की म्हणजे महाराजांनी दर्शन दिलं किंवा इथे हललं तिथे पावसाचा पा पाणी. आता मी बऱ्याच वेळेला बघा तीन रात्रीचं किंवा एकवीस दिवसांचं जे व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करतात किंवा जे अनुष्ठान करतात त्यावेळेला असा आवाज येणं, तसा आवाज येणं, या गोष्टींना बघा, या गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्ही खरी भक्ती कधीच करू शकत नाही. एवढ्या वर्षापासून मी करत आहे, पण फक्त म्हणजे हा आज मला काय अनुभव आला, ह्या महिन्यात मी पारायण केलं, काय अनुभव आला, या गोष्टींकडे लक्षच जात नाही आहो. कारण जिथे खरी भक्ती असते तिथे पूर्ण विश्वास असतो. जे काही माझं आहे ते मी महाराजांवर सोपवलेलं आहे आणि महाराज बघून घेतील. मला फक्त माझं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करायचं आहे आणि त्याच्यासोबत माझ्या महाराजांची सेवा मला करायची आहे. फक्त एवढीच गोष्ट मनामध्ये असते. आणि म्हणजे जे आपण म्हणतो ना की कसे मार्ग मिळत गेले, कसे रस्ते खुलत गेले, त्या मार्गावर चालत आले आणि त्याच्यातून पुढे यश मिळत गेलं, या सगळ्या गोष्टी अशा घडत गेल्या. आणि मी आयुष्यामध्ये आता अशा स्टेजवर आहे की मला महाराजांकडे काहीही मागण्याची गरज नाही. न मागता महाराज मला सर्व काही देतात. ही म्हणजे हा आपण अनुभव म्हणू शकतो किंवा ही प्रचिती आपण म्हणू शकतो की तुम्हाला महाराजांकडे आता काही मागायचीच गरज नाही. मी असं नाही की चला मग मी एक वर्ष पारायण केलं, मग या एक वर्षात मला काही मिळालं, असं कधीच केलं नाही मी. चला मग मी एवढ्या वर्षापासून केलं, ते मी फक्त माझं काम काय आहे, सेवा करणं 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 मी करत राहिले आणि आपोआप वेळेनुसार त्या गोष्टी होत राहिल्या, बदल होत राहिले आणि सक्सेस मिळत राहिलं. पण आजकाल बरेच जण काय करतात, महाराज मी तीन पारायण करेल, अशी अशी माझे हे हे काम माझं होऊ द्या. तीन पारायण करतात. तीन पारायण करताना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांचा भाव, त्यांची भक्ती नसते. त्यांच्या मनामध्ये काय असतं की मी तीन पारायण केल्यानंतर माझं हे काम होणार आहे, मग लक्ष तर नसतं. मग तीन पारायण करतात, काम नाही होत, मग परत नाही मी ही तर सेवा सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे, मी हे केलं, मी ते केलं, माझं तर काम का नाही झालं. मग तुम्ही स्वतःकडे बघताय का की तुमच्याकडून काय चुका झाल्या, तुम्ही प्रामाणिकपणे ते केलं का? आता बरेच जण म्हणतात की हो आम्ही प्रामाणिकपणे केलं, पण मी तुम्हाला सुरुवातीला जे सांगितलं की अंतकरणापासून जी हाक, त्या अंतकरणापासून तुम्ही जेव्हा पारायण करत होता त्यावेळेला शंभर टक्के तुम्ही तिथे उपलब्ध होतात का? नाही, ती फक्त वाचन करतीये, डोकं घरामध्ये त्या रूममध्ये काय कोण बोलतंय, कोणाचा फोन आला, कोण हे करतंय, त्याने माझ्यासोबत चुकीचं केलं मग मी त्याच्यासोबत असे करणार. मग अशा वेळेला सुद्धा आपल्याला अनुभव आणि प्रचिती येत नाहीत. महाराजांसोबत एक नातं, एक कनेक्शन क्रिएट करा आणि तुम्ही महिला असाल तरी सुद्धा महाराजांना पूर्णपणे शरण जा. तुमची जी काही परिस्थिती आहे ती महाराजांना सांगा आणि महाराजांना प्रार्थना करा की महाराज, आता मी तुम्हाला माझ्यावरून सांगते की दत्त महाराज तुम्ही माझे भाऊ, बंधू, गुरु, सखा सर्व काही आहात. दत्त महाराज एक मोठे भाऊ, एक मोठे बंधू म्हणून नेहमी माझ्या पाठीशी, माझ्या सोबत राहा. दत्त महाराज तुमच्या छत्रछायेखाली राहण्याचं भाग्य मला व आपल्या कुटुंबाला लाभू द्या. महाराज हे आयुष्य जगत असताना चांगल्या लोकांची संगत मिळू द्या. माझ्याकडून काही चूक भूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा व त्या चुका माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नयेत अशी सद्बुद्धी मला द्या, असा आशीर्वाद मला द्या. महाराज तुम्ही माझ्यासाठी जो मार्ग मला दाखवाल तो माझ्यासाठी योग्य असेल, जी दिशा तुम्ही दाखवाल ती माझ्यासाठी योग्य असेल. महाराज माझ्या आयुष्यामध्ये जे सर्व काही चांगलं झालेलं आहे, घडलेलं आहे आणि पुढे होणार आहे आणि आता होत आहे, ते सर्व काही चांगलं महाराज तुमच्या कृपेने आहे, तुमच्या आशीर्वादाने हे सर्व काही वैभव, पैसा जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे. आणि जे काही वाईट गोष्टी, दुःखाचे दिवस माझ्या आयुष्यामध्ये आले आहेत आणि पुढे येणार आहेत ते माझ्या कर्मानुसार असणार आहेत. महाराज फक्त या माझ्या वाईट दिवसांमध्ये तुमची साथ मला लाभू द्या, कधीही माझी साथ सोडू नका. आणि या वाईट परिस्थितीशी, वाईट काळाशी लढण्याचं जे धैर्य आहे, जे मनोबल आहे ते माझं कायम स्थिर राहू द्या आणि ते मनोबल तुम्ही मला द्या. तुमचा आशीर्वाद प्रत्येक क्षणोक्षणी तुम्ही माझ्यासोबत राहा. कितीही दुःख येऊ द्या, अडचण येऊ द्या, त्यातून मी म्हणजे लढून पुढे जाणार. चांगले दिवस आले तर कधी माजणार नाही, कोणाला त्रास देणार नाही, मुक्या प्राण्यांना त्रास देणार नाही. आणि जर गरिबी आली तर कधीही लाजणार नाही आणि तेव्हा सुद्धा जशी होईल तशी समोरच्याला मदत करेल. या पद्धतीने मी महाराजांशी बोलत असते आणि सांगत असते आणि जे महिन्याचं आपलं गुरुचरित्राचं पारायण आहे ते करत असते. बघा महाराज म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, न मागता तुम्हाला सर्व काही देतील. त्याच्यामुळे तुम्ही महिला आहात, लग्न झालेलं आहे, न झालेलं आहे, विधवा आहात, आपण प्रत्येक जण आपल्या गुरूंची सेवा करू शकतो आणि त्याच्यासाठी कोणताही मनामध्ये भेदभाव नाही की महिला करू शकतात किंवा नाही करू शकत. मी आज स्वतः तुम्हाला या गोष्टी सांगत आहे की जी अठरा एकोणीस म्हणजे वर्ष वर्ष नाही, जे इयर असतं दोन हजार अठरा किंवा एकोणीस तेव्हापासून करत आहे, तर सगळं काही महाराजांच्या कृपेने चांगलं आहे. जे काही वाईट झालं ते माझ्या कर्मानुसार झालं, पण महाराजांनी त्यातून मला बाहेर काढलं, एवढं सांगू शकते. तर तुम्ही आता कशासाठी करायचं मग हे पारायण? आयुष्यामध्ये खूप दुःख आहेत, खूप अडचणी आहे, पुढे काय करावं, या परिस्थितीमधून मी बाहेर कशी निघू, हा मार्ग तुम्हाला मिळत नाहीये. बाधा आहे, नजरदोष आहे, आजारपण आहे, जे काही आहे, मुलं वाईट व्यसनाला लागलेली आहेत, काही आहे, महाराजांना शरण जा, महाराजांना तुमची परिस्थिती सांगा आणि गुरुचरित्राचं पारायण वर्षातून तीन असेल, सात असेल किंवा प्रत्येक महिन्याला एक असेल, या पद्धतीने करा. शंभर टक्के महाराज तुम्हाला जी काही परिस्थिती असेल त्यातून बाहेर काढतील आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करतील आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त जेव्हा पारायण करतोय, जेव्हा महाराजांना हाक मारतोय तर ती अंतकरणातून मारा, कारण ज्या वेळेला आपण अंतकरणातून हाक मारतो तेव्हा आपल्या हाकेला महाराज शंभर टक्के प्रतिसाद देतात. आणि कधीही याने अशी सेवा केली, त्याने तसं सांगितलं, याने अशी पूजा मांडणी केली, मग मी चुकीचं केलं का, त्याने बरोबर केलं का, कधी हा माहितीसाठी आपण सगळं ऐकू शकतो, पण भक्ती कधीही कोणाची बघून करायची नसते. त्या भगवंताशी प्रत्येकाचं विशिष्ट असं एक आपलं नातं असतं आणि भक्ती, पूजा, पारायण, सेवा ही आपापल्या पद्धतीने तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल आहात त्या पद्धतीने करायची असते. दुसऱ्यांनी केलं म्हणजे ते बरोबर, मी केलं म्हणजे ते चुकीचं, किंवा मी केलं म्हणजे बरोबर आणि तुम्ही केलं म्हणजे ते चुकीचं, असं अजिबात नाही. प्रत्येकाचा भाव, प्रत्येकाची भक्ती आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. इथे सर्वात महत्त्वाचं काय आहे, आपला महाराजांवरचा विश्वास, आपली त्यांच्यावरील श्रद्धा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. अगदी तुम्ही पूजा मांडणी करू नका, तुम्ही काही करू नका, तुमच्याकडे देवाचा फोटो नाही, मूर्ती नाही, काही नाही, फक्त मनापासून डोळ्यासमोर महाराजांचं तसबीर तुम्ही आणा, साक्षात महाराज माझ्यासमोर उभे आहेत आणि तुम्ही सेवा करा. महाराजांना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही पारायण करा, बघा तुम्हाला अनुभव येईल. भले तुम्ही पूजा मांडणी केली नाही, भले तुम्ही नैवेद्य दाखवला नाही, पण तुम्ही जी हाक मारली महाराजांना ती तुम्ही अंतकरणापासून मारलेली आहे आणि सेवेमध्ये हेच महत्त्वाचं आहे. फापट पसारा, किलोभर फुलं अर्पण केले, मग मी असं केलं, मग मी हे कपडे घातले, मग मी ते केलं, हे काही नाही. तुम्ही सगळं साधं वळ, बरे तुमच्याकडे एक गाऊन आहे तो घालून तुम्ही बसा, तुमच्याकडे काही नाही, पण मनापासून करा, विश्वासाने करा, श्रद्धेने करा आणि आपले कर्म चांगले ठेवा, काम चालू ठेवा आणि त्याला नशिबाची जोड म्हणून सेवा करा. शंभर टक्के आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल, आयुष्याचं सोनं होईल. महिला पारायण करू शकतात, काहीही वाईट होणार नाही. जे काही वाईट होईल ना ते आपापल्या कर्मानुसार होणार आहे.